ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जी आरला धक्का लागला तर महाराष्ट्रात एकाही नेत्याला फिरू देणार नाही, मनोज जरांगे पाटील. आम्ही मोर्चा काढला की निघालेच आमच्या मागे शेळीचे शेपूट हलवल्यासारखं, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसींच्या संभाव्य मुंबई मोर्चावर टीका केली. ओबीसीला आरक्षण दिलं तेव्हा मराठ्यांनी विरोध केला नाही, मग तुम्ही बैठका घेऊन मराठ्यांचं वाटोळं का करायला निघालाय? हैदराबाद गॅझेटियर विरोधात तुम्ही न्यायालयात गेला तर मग तुमचं सोळा टक्के आरक्षण हे बोगस आहे. आम्हीही न्यायालयात जाऊन त्याविरोधात तातडीची सुनावणी घ्यायला लावू. त्याचबरोबर मंडल आयोगाविरोधात कागदपत्र गोळा करत असून लवकरच न्यायालयात जाऊ, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. फडणवीसांनी कोणाचं ऐकून माझ्या नादी लागू नये, आमच्या जीआरला धक्का लागला तर महाराष्ट्रात एकाही नेत्याला फिरू देणार नाही, असा इशाराही जरांगे यांनी सरकारला दिला आहे. पाहूया ते काय म्हणतात.
जो जी आर आहे त्या संदर्भात आम्ही कागदपत्र काढायला देखील सुरुवात केली आहे. मग आता तुम्ही मंडल आयोगाला आव्हान देणार आहात?
मी आता सगळं दाखल केल्याच्या नंतरच तुमच्या मीडियाशी बोलणार. डॉक्युमेंट काढत आणलेत जवळपास आमच्या हायकोर्टातल्या वकिलांनी, काही आमचे बांधव येतं ज्यांना आरक्षणातल्याबद्दलचं चौऱ्याण्णवच्या बद्दलची माहिती आहे, त्यांनीही काल काही पुरावे आणून दिलेत. उद्याच्याला म्हणजे शुक्रवारी ते पुन्हा आणखीन कागदपत्र आणून देणार आहेत, कारण न्यायालयात जायचं म्हणल्याच्या नंतर आम्हाला भक्कम बाजू मांडावी लागणार आहे आता, आणि ती पूर्ण तयारी आम्ही करतोय. वकील बांधवही आम्ही सज्ज केलेत आता, कारण पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के आरक्षण ठेवता येत नाही. आमच्या जर तातडीनं सुनावण्या होत्यात खरं असून तर त्या सोळा टक्के आरक्षणावर सुद्धा तातडीनं सुनावणी होणं गरजेचं आहे आता, आणि वरच्या दोन टक्के आरक्षणावर सुद्धा तातडीनं सुनावणी होणं गरजेचं आहे. जोपर्यंत निकाल लागत नाही आम्ही केलेल्या याचिकेचा, तोपर्यंत सोळा टक्के आरक्षणात ज्या ज्या जाती आहेत त्यांना लाभ घेता आला नाही पाहिजे, हे न्यायालयात आम्हीसुद्धा बाजू आता मांडणार आहेत. कारण आता तुम्हाला जशाला तसं आम्ही खेळणार आहेत. तुम्ही आमचा हैदराबादच्या गॅजेटच्या नोंदीच्या आधारावर जी आर काढला आहे, त्या जी आरमध्ये फेरफार करण्यासाठी, बदल करायसाठी तुम्ही जर मान्य न्यायालयात जाणार असलात आणि जर आमच्याच जी आरला जर काही होतं आहे तर तुमच्या चौऱ्याण्णवच्या जी आरला आणि पन्नास टक्क्याच्या वरच्या दोन टक्के आरक्षणाला सुद्धा होतं आहे, हे लक्षात ठेवा. आणि आम्ही ती तयारी आता शंभर टक्के करायलोत, कारण आमचा नाविलाज आहे. तुम्ही जर याचिका दाखल करायला लागल्या तर आम्हीसुद्धा आता याचिका दाखल करणार आहेत. आमच्या जर सुनावण्या लवकर व्हायला व्हायला लागल्यात लगेच ताबडतोब, तर चौऱ्याण्णवच्या जी आरच्या सुद्धा जे सोळा टक्के आरक्षण दिलं त्याचीसुद्धा तातडीने सुनावणी होणार आणि दोन टक्के आरक्षणाची सुद्धा पन्नास टक्क्याच्या वरच्या त्याची तातडीने सुनावणी होणार. आणि आम्हीसुद्धा तीच मागणी करणार आहेत माननीय न्यायदेवतेकडं की जोपर्यंत आमची याचिका माननीय न्यायालयाच्या पटलावर आहे तोपर्यंत सोळा टक्के आरक्षण ज्या ज्या जाती खात्यात आणि पन्नास टक्क्याच्या वरचं दोन टक्के ज्या ज्या आरक्षण खात्यात त्या जातीचं आरक्षण थांबवण्यात यावं.